पडवळची वेगळी, शेगलाची वेगळी.
शेगलाची वेगळी, अळू वेगळं, वेगळी.
शेगलाची अळूची स्पेशल भाजी,
आळू
फणसाच्या बिया.
पोपळाची इडो इडो देवाक इडो ठेवतो.
सुपारी सुपारी. तर असे 7 दगड म्हणजे 7 ऋषी, सप्त ऋषी.
जरा आधी ताट.
ते दिसतच नाही.
घ्यायचे काय?
हो हो हो,
हा, झाले झाले.
अळूची भाजी, भात, वरीचा भात, पडवळाची भाजी, शेगलाची भाजी.
सातच होते.
7. नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस, म्हणजेच ऋषीपंचमीचा दिवस. सो आत्ता आपण चाललो आहे ऋषीपंचमीची तयारी कशी चालू आहे ते बघायला. आमच्या गावात जो सण साजरा केला जातो ऋषीपंचमीचा, तो आपण बघणार आहे. पण त्याआधी आमच्या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया ऋषीपंचमीची तयारी बघायला. चला.
तरी आपण घंटा हजरच झालं.
मग येस, आता इथे ऋषीपंचमीची तयारी चालू आहे. इथे शेंगदाणे भाजतायत काकी काकी आणि ही भाजीची तयारी, फक्त शेगलाची ना, शेगलाच्या भाजीची तयारी करून ठेवलेली आहे. काकी खोबरं किसते आहे.
आढळ घेते आणि थंय जातो.
पडवळ.
हा ये
किती भाज्या करणार आहे की एकाच भाजीची सगळी?
नाही नाही, पडवळची
पडवळची वेगळी,
शेगलाची वेगळी, अळू वेगळं,
वेगळी, शेगलाची वेगळी,
शेगलाची अळूची स्पेशल भाजी.
वेगळी.
आळू वेगळा, पडवळा वेगळा आणि हे
अळूची स्पेशल भाजी.
हा, आजीने मके सोलले आहेत, दाखवते. तयारी चालू आहे.
आणि हे पण नाही वा. अरे रे दादा ये.
आता इथे अळूच्या भाजीची तयारी चालू आहे, तर आपण बघूया काय काय अळूच्या भाजीसाठी काय काय लागतं. तर पहिला ही अळूची भाजी, भाजी म्हणजे अळूचा पाला.
आणि काय
आणि खोबरं, शेंगदाणे, हे काय हटिळ्या, फणसाच्या हटिळा, करांदे आणि मका.
फणसाचे कारण
सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त भाजी घालायची आहे. आणि त्यात घेऊन करांदे सोलतायत. आणि ह्याच्या इथे पडवळची भाजी झालेली आहे. पडवळची भाजी शिजते. पडवळची भाजी झाल्यानंतर अळूची भाजी. शेगलाची झाली?
हा, पडवळाची भाजी, शेंगाची झाली.
हा, शेगलाची भाजी,
वरीचो भात.
वरीचो भात दाखव.
वरीचा भात उपवासाचा. आणि इथे वरीचा भात, पीठच वाटतंय ते. तयारी चालू आहे जोरदार. काम करून बसलेले आहेत,
महिला
कामगार बसलेले आहेत, महिला वर्ग बसलेले आहे.
महिला वर्ग.
तयारी चालू आहे.
काय जरा 4-5 दोन भाकरी भाकरीला
मका, हटिळे,
फणसाच्या बिया,
फणसाच्या बिया,
फणसाचे खट्या.
स्पेशल भाजी आहे अळूची ऋषी पंचमीसाठी.
शेंगदाण्याचं कूट.
आता शिजतला.
मग खोबरा बिबरा नंतर
भाजी चांगली घट्ट होईल.
हा,
त्या तुझी तीर्थन
करू.
मग घेऊन जाता येत नाही तसं.
तसं मी वाडीत
हा, जा ना, जा पटकन जा.
त्या भटीचं काय काम?
माका पण जाऊचा सकाळी.
वाका सापाचे तो कसं काय?
अळूची भाजी बनवलेली आहे, ती बघूया आपण. आता मगाशी अळू शिजत घातलेला, ही अळूची भाजी बनवलेली आहे. असा नैवेद्य दाखवणार. ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींची पूजा केली जाते, पण त्याआधी आंघोळ वगैरे करून मग पूजा केली जाते. तर आता आपण जाणार आहे विहिरीवर, तिथे सगळ्या बायका एकमेकांना आंघोळ घालणार आणि आपण बघूया ते कशी मजा करतायत. चला, रेडी झालेले आहेत.
चला.
चला चला.
माझं असं का पोपट आहे ते.
हे काय आहे?
सुपारी सुपारी.
विडो विडो देवाक विडो ठेवतो.
विडा.
विडा देवाला विडा.
ओके.
कोणते ना देवाची.
पहिले सगळ्या बायका व्हाळावर जायच्या, वरती जे सड्यावर व्हाळ आहे तिथे, पण आता इकडे विहिरीवर सगळेजण आंघोळ वगैरे करून
विहिरीवर ठेवा, वर ठेवा सगळ्यांनी.
वर ठेव.
मग जाणार पूजा करायला.
ठे ना.
हे घ्या
वर ठेवा, पाणी उडाल ना. तांबे घे
तुमचं
ओ माझं तांबे
ताट की
फळं, विडा
हो आपलं तांब्या तिथेच राहिलं, खिडकीवर.
खिडकीवर राहिला.
होय होय.
अंगाडा आंबाडा काय मम्मा डायरेक्ट पायपाने.
हा, हे <laughs> आधुनिक काळातलं आहे, डायरेक्ट पाईपाने.
अजून कोणाला हवं? देव अरे रे बेबी ये.
हो, तांब्यात कसं आम्हाला भिजवून टाकलं.
या बोलते
तांब्या कुठे? उभी राहा.
तोंडात घेतला आगाडा, तोंडात घे.
ताटात
थंय बघ.
दी.
काय काय घ्यायचं तोंडात?
आगाडा.
आगाडा मीन्स म्हणजे हे पाना
हे बघ, आगाड्याची पानं तोंडात ठेवायची.
तोंडात घ्यायची.
हा, इकडे.
इकडे जरा या, नाही तर ही पुढे नाही येणार.
हा हा
बाबू जा, इथे उभी राहा. आई येते, जा. आईच्या डोक्यावर ओत पाणी.
संपली हाय ते आगाड्याचं पाणी घ्या.
आईच्या डोक्यावर ओत. वा, सगळं ओतून टाकलं. ठीक आहे.
हा, तिका पण घाल, तिका पण घाल, इथं पण घाल.
इकडे होळी चालू आहे.
हा, लय मजा असते त्यांची.
थांब गो.
गेल्या वेळी जास्त जण होते.
हा, दे इथे.
हो हो हो.
तांब्या घ्या तुम्ही.
बाबून घातलं गो.
शुद्ध होत आहेत, शुद्ध.
हा.
अरे, मी केसच सोडले नाही.
हो हो हो, थोडं.
नवीन करणाऱ्या का घाला सगळ्यांनी.
नवीन नवीन ह्याचा चांगला टोपा.
अजून घालू?
नवीन कोण आहे?
अजून घालू का?
आमची मम्मी.
हा,
नको का?
तुम्ही कपडे आणले नाही.
घाल, करायचं असतं आल्यावर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
थांब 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 थांब.
अय्या.
धर ग, दे घे.
तर आंघोळ घालू केलं तो असं.
आंघोळ घालायला आल्याबद्दल
ताट घालून मला काय घातलं नाही का?
मी सांगितलं.
आंघोळ.
एक
घातले.
ए, खाली उतरा.
कोण राहिलं आता? आंघोळ घालायला आले ना आंघोळ.
नको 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 नको.
कपडे काय तिथे.
बाबू ये, बाबू आंघोळ घालूया.
नको नको.
एक तांबे
सगळ्यांका एक एक
एक तांबे.
सगळ्यांना एक एक तांब्या घालते.
श्लोक वेट.
बायो माझ्या हातात तो तांबे दे.
होय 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 होय.
राहिलंय.
राहिले आता
मागे होते, मागे होते.
हा, माझा मोबाईल.
हे घे, हे घे.
चला.
आता काय करताय?
आता विडा ठेवायचं, अगरबत्ती लावायची.
आता देवाची पूजा करायची.
आता
फक्त विहिरीत टाकलं.
कसं वाटतंय भिजून? आंघोळ घालायला आलेली, तुलाच आंघोळ घातली.
आंघोळ घालायला.
बाई बावडे
हो, त्यांना नवीन साडी नेसायची आहे ना.
ते असं पाठ ठेवू दे पूजा कर.
थांबा, पाठ ठेवू दे ना जरा, थांबा.
हा हा पाठात
हो,
पाटावर नाही ठेवायचं. ताटा बिटा आता घेऊ काय होता. किती मस्त वाटत ना पायपाखाली बसून राहायचं. लोकांचं पाटाच हे करायचं.
आता काय करूया?
खाली घेऊ काय? आता पूजन पूजेपर्यंत पाटावर हे होणार, खराब होणार.
खाली ठेव नाही
कापूर त्या बत्तीत टाक ना.
हा आता बरा.
बेटा हे घे.
या पेटात तर बघूया.
मान काढलेलो होता.
आनंदाने राहू दे, सुखी
सगळीच आनंदात आमची वर्षानुवर्ष अशीच येऊ दे, भरभराटी होऊ दे.
हा चांगले राहून दे, त्यांची तब्येत बिब्येत चांगली राहून दे, टणटणे पाय बी काय दुखतं दुखतं ते आपले चांगले.
सगळे त्यांचे नोकरी धंदे काम धंदे काय सगळं उत्तम आता करून घ्या रे बाबा.
हो हा त्यांचा आपला कुटुंब सहपरिवार चांगला सगळ्यांचा राहून दे आपला, आणि असंच आपला आनंदात आपले राहून देत आणि आपली चांगली राहून दे बस.
सहपरंपरा सर्व कुटुंब आनंदानंद वर्षानुवर्ष गेले बाबा. तुळशी देव महाराज की जय.
जय. हा
महाराज की जय. देव महाराज की जय. देव महाराज की जय. देव महाराज की जय.
समर्थ बाबा.
थांबा, एक देते तुम्हाला.
माझं तांबे
बंदरात सोडणार ना?
या या या.
हे आता विडे वगैरे काढलेले ते आता बंदरात सोडून येणार.
बघा
आणि इथे 7 दगड गोळा करतायत. 7 दगड म्हणजे सप्तऋषी, अत्री, भरद्वाज, गौतम, जमदग्नी, कश्यप, वसिष्ठ, विश्वामित्र असे 7 दगड म्हणजे 7 ऋषी, सप्तऋषी.
धरा आधी ताट
ते दिसतच नाही.
घ्यायचे काय
चष्मा नाही आहे ना, त्यामुळे दिसत नाही.
आता त्यांची पूजा केली जाणार.
खय आहेत गेली?
हे हे काय गणपतीच्या पुढ्यात ठेवणार आणि सकाळी घरावर फेकणार.
कुठे ठेवणार? गणपतीच्या पुढ्यात.
सकाळी
सकाळी घरावर फेकणार.
सकाळी घरावर फेकणार पूजा करून.
ए चला उतरा.
हा, ओके.
आई एवढी दगड पडलेत खाली, उचल ना. हे बघ इकडे पाठी बघ किती उचल.
आता जेवणार ना?
आता जेवणार.
साड्या नवीन घालून.
छान छान साड्या घालून.
हा,
बाहेर पडणार.
साड्या नेसणार ना आधी?
आंघोळ करून झालेली आहे. आता नवीन वस्त्र घालून जेवणाची तयारी. प्रसाद, महाप्रसाद ऋषीपंचमीचा ग्रहण केला जाणार आहे. सगळ्यांनी आपापले वस्त्र घेऊन आलेले आहेत इथे, नवीन कोरी वस्त्र, कोऱ्या साड्यात. इथे ऋषीदेवांसाठी वाड्या काढलेल्या आहेत, 21 वाड्या आहेत.
पंक्तीला ठेवू ना.
अळूची भाजी, भात, वरीचा भात, पडवळाची भाजी, शेगलाची भाजी आणि हे गाईचं जेवण.
हा गायचं
सगळ्या साड्या नवीन नवीन घालून रेडी झालेल्या आहेत.
माझी नाही.
उपवासाचा प्रसाद.
आमचं काम नको फोटो. आणि बाकीच्यांनी तुम्ही जेव्हा भरपूर आणि भांडी घासा आधी पहिले.
हो.
मागवली आहेत माणसं भांडी घासायला.
नाही नाही, ही काय मागवली आम्ही.
हो.
बाई तू जेवता नाही?
म्हणजे तुमका ऋषीदेव पावले.
हा. हा. ह्या बरा आहे. नाही, ह्या म्हणते मस्त. हे काय आहे? हा विठोबा. विठोबा.
तू जेवली का? ते ताट आहे ना आपलं.
आपली दोन ताटं असतात.
भाजी मग काढू ती.
बाजूक लावू जरा. असं
जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे.
हे माय.
जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता वाड्या वाटल्या जात आहेत.
हे काय करू? हे पलटी मारू?
आणि
काय करू याला?
हो, तुम्ही लेट आलात.
तुम्ही काय
वाड्या वाटल्या जात आहेत आणि नंतर
लादी पुसा आणि भांडी हय उपडी घालून ठेवा. माझी सून ये का आणि तुम्ही पण ती
मोबाईल काय घेऊन आहे, दे इकडे मोबाईल. नुसता मोबाईल घेऊन असतो.
होय, मी नाही मोबाईल बघत. मोबाईल बघितल्यावर काय होतं सांग? भांडी घासायची.
वाड्या वाटतायत आणि आता इथून नंतर मग आता पुढे प्रत्येक घरात जाणार आणि गणपतीच्या पाया पडणार आणि गणपती पुढे जे मगाशी सप्तऋषी गोळा केलेले दगड 7 गोळा केलेली ते गणपती पुढे ठेवणार.
हे बघ पाठीमागे ताट आहे बघ. बाहेर हे बघ पाठीमागे
सो चला सगळ्यांकडचं खायचा
तर तुम्ही दिले सगळ्यांना ठेवत असतं का? हे काय झोपले काय तसेच ठेवले
प्रसादी. 7 ठेवते, जास्त आहेत ना?
नाही, सातच होते बघ. 2 4 5 6 7 सातच होते.
हां, 7.
त्याची पूजा करून उद्या सोडायचं ठेवलं.
ते टाकले. ऋषी ज्यांचा उपवास असतो त्यांच्या सगळ्यांजण पाया पडतात, आशीर्वाद घेत आहेत.
म्हातारी शिकारी म्हण. नाही ते घरात.
हा इथे मांड भरला होता आणि इथे कोणाचे नवस वगैरे असतील ते फेडले गेले है ना. इथे नवस वगैरे फेडतात ना त्यांचे असतील ते.
हा, गाराणी वगैरे झाली.
गाराणी झाली. माझं वर्क फ्रॉम होम चालू असल्यामुळे मी ते मिस केलेलं आहे.
हा,
आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
अशा प्रकारे आमच्या गावातील ऋषीपंचमीचा सण साजरा झालेला आहे. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चला.